लागणं दमण.
हा, बरं.
हम्म. हम्म. ये ना.
बरोबर.
फक्त हा गर आहे ना,
हा, माहिती आहे ना.
हम्म.
हा त्याचा तेवढा ज्यूस बनवायचा.
एका पाच पाच सहा तास आपण खाल्लं का नाही चमच्याने बारीक ते चावून.
असं हो, माहिती आहे. हो, आमचे क्रॉपेट मार्केट आहे ना मुंबईला, तिथे भेटतात ते.
हम्म, हम्म.
आम्ही कधी कधी आणायचो.
ये- येथूनच जातो साहेब.
होय काय?
हां, बऱ्यापैकी मुंबई मार्केटला.
हा, मग ते क्रॉपेट मार्केटला ते आम्हाला ते कापून देतात खायला, ते डायरेक्ट चम्मच असं खायला पण देतात डायरेक्ट.
हां. हम्म. हम्म.
हे असं पाच करतो आपण.
हे मुंग्या आहेत इथं खाली.
इथून खाली जंग.
कोकण वाढवले
ठीक आहे बस.
अच्छा, असं आहे का?
हम्म. पूर्ण जॉईन झाला आता हे.
म्हणजे मग ह्याला हे येतं मोठं जांभूळ.
हा, मोठं येतं आपलं, कमी दिवसात फळ लागतं.
पण हे आमच्याकडं बदलापूरला एक जांभूळ आहे चांगलं, म्हणजे ते पूर्वीचं फेमस जांभूळ आहे, त्यामध्ये काय दुमत नाही आहे.
हं, हं.
तर त्या धर्तीवरती तुमची जांभळं आता मगाशी आम्ही पाहिली त्याच्यामध्ये.
हो हो साईज मोठी होती याची.
हां,
कारण अं, जांभळीचं उगमस्थानच आपलं पालघर, डहाणू,
हे फॅशनचं काय?
ही फॅशन फ्रूट.
फॅशन फ्रूट आणि हे
हा,
अरे वा.
फॅशन फ्रूट
ही फॅशन फ्रूट तयार करतो.
फॅशन प्रो.
पण ह्या आता फॅशनला ज्या आपण ज्या मगाशी ज्या फळामधल्या ज्या बिया होत्या
ज्यूस पिलं ते.
हा.
त्याच्यापासूनच करतात.
त्याच्यापासून त्यापासून.
हा, थोडी प्रक्रिया करावी लागते आणि उगवून क्षमता लई कमी ह्याची, थोडी प्रक्रिया करून करतो तयार.
हां हां, होय काय? अरे वा,
ह्याच्यात किती आपण शंभर बी टाकलं तर ह्यातले जरा पंचवीस ते तीस रोपं तयार होते,
सब लोग पीछे आ जाओ ना, वाइड एंगल
होय ना?
बाकीची हम्म, खराब होते.
सब लोग पीछे आ जाओ.
म्हणजे पूर्ण लाल व्हायला लागतं का, पिकावं लागतं
दादा, पीछे आ जाओ, सब लोग पीछे आ जाओ, सब लोग पीछे.
हा, पिवळा
टिकावं लागतं जरा.
पिवळा?
किंवा लाल कलर येतो.
आता आम्हाला माहिती मिळाली की तुमची पूर्वी तुम्ही एकदम कमी शेती होती, काहीतरी कमी शेतीतून तुम्ही ही प्रगती केली.
अर्धा एकर होते.
अर्धा एकर होती आणि अर्धा एकरपासून तुम्ही आता इथपर्यंत आलेला आहात.
हो.
प्रगत शेतकरी म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं असं आम्हाला सांगण्यात आलं आणि ती वस्तूच आहे. म्हणून मी आवर्जून, आता आम्ही पण शेतकऱ्याचेच मुलं आहोत, परंतु आमच्याकडे फक्त भात, नागली, वरी हेच पिकं आमच्याकडे केली जातात.
हिच्या पाठी ठेवायच्या,
कोकणामध्ये पाऊस भरपूर असतो. बाकी मग ही जी आता तुमची लावगड बघतोय आम्ही आणि तुमची मेहनत, त्याबद्दल निश्चितच तुमचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडं. आणि योगायोगाने हे खातं माझ्याकडे आहे
हिच्या पाठी ठेवायच्या जरा.
हम्म, हम्म.
आणि ते खातं आहे त्याच्यामध्ये तुम्ही केलेली प्रगती तुमच्याकडून आम्हाला काय घेता येईल आणि इतर शेतकऱ्यांना काय देता येईल हा त्यातला मतितार्थ आहे.
बर
कारण कुठल्याही कामाला मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही आहे.
बरोबर
त्याप्रमाणे तुमच्या एवढ्या वर्षाची प्रगती आणि तुम्ही केलेली मेहनत हे निश्चितच वाखाणण्याजोगे आहे.
हम्म.
त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पहिला तर मुद्दा हां
हे जे आहे का नाही, ते आपण मलबरी आहे.
मलबेरी आहे.
हा, मलबरी.
ट्रायलला हे रांगा लावल्या छोट्या, त्यात थोडं बरं वाटतंय, कारण ह्याला पाणी कमी लागतंय आणि खडकाच्या जमिनीत येत नाही.
हम्म. हां हां हां
पण आमची जी जमीन आहे सगळ्या ती पूर्ण मुरमाड आहे.
अच्छा. हां, मुरमाड हे काय दिसतंय ना ते?
आता ही नवीन लागवड केली काय?
हां,
हा, आता ह्याला बैलाची नांगरट करायची म्हणलं तरी होत नाही, अशी स्थिती.
होत नाही. हां,
मग ही मलबरीच आम्ही आता ही आमची कोशिश चालू आहे, पण शक्यतो सक्सेस होईल अशी मलबरी अशी लांब आहे.
हम्म. ह्याच्यामध्ये लांब आहे.
छोटी बोंड त्याला आले की
हम्म.
आणि
कुठं
आणि गर आहे.
त्याच्यामध्ये हे काही जे रोप लावलंय ही गोल्डन बेरी, त्याला कोण हा त्याला कोण रसबरी
हम्म. गोल्डन बेरी. हां
दादा पिछे दो,
म्हणतं,
हां हां, माहिती आहे माहिती आहे ते
दादा पिछे दो.
हा ते गोल्डन बेरी कोण म्हणतं.
एक हा फुग्यासारखं ते माहिती आहे, गोल्डन बेरी.
फुग्यासारखं असतं
प्लॉट चालू होता, जांभळीचा प्लॉट चालू असल्यामुळे ह्याचं थिनिंग
हां
हे हे घेता का? हे
दोनदा केलं,
हां
जांभळ हे झाड घेता का?
जरा कमी राहिलं, म्हणजे ज्यादा फळ राहिलं ह्याच्यावर, जास्त व्हायला पाहिजे होतं अजून.
हां. पण मी काय बोलतो, आता ह्याची जी वाढ आहे ही एवढीच आहे का अजून होते?
हम्म.
होणार
नाही, थोडे होणार की अजून.
अजून
थोडी अजून होणार.
होय,
साईज होणार आहे ह्याच्यावर.
हां,
आणखी एक महिना
कारण पहिल्या वर्षाचं झाड आहे हे.
होय का?
हां, पहिलंच पीक आहे हे माझं.
किती? अच्छा अच्छा अच्छा.
हां, आता ह्याचं वय झालं बघा अठरा महिने ह्या लागवडीचं, आणि पहिलंच पीक आहे हे.
हम्म.
अठरा ते एकोणीस महिने झाले असेल ह्याला.
आता हे जे रोप तुम्ही लावलंय हे कुठून आणलं?
हम्म. हे रोप आपण श्रीगोंद्याहून आणलं होतं, श्रीगोंद्याहून आणलं होतं.
श्रीगोंद्याहून. आता ह्याच्यामध्ये पण चार पाच क्वालिटी आहे डाळिंबमध्ये.
आता ह्यात हो भगवा आणि गणेश. आता गणेश तर काय कुठं नामनिश्चित झाले, गणेश तर आता मिळतच नाही ठराविक शेतकऱ्याकडे कुठं असं.
नाही हम्म. पण त्याच्या कसं आहे, <clears throat> काय काय एवढी मोठी, म्हणजे हे जे आता तुमचे डाळिंब आहेत ना, ह्याच्यात तीन पटीने मोठी डाळिंब पण येतात.
हो असते ते जुनी जी झाड राहतात का नाही आपली
पहिल्या वर्षाच्या मानाने साईज बारीक राहते.
हां, जुनी झाल्यानंतर
जुनी झाडे, आता हे तिसऱ्या वर्षापासून मग माल आपल्याला मोठा मिळाला.
मोठी येतात. हम्म.
आता ह्या वर्षीची साईज आपल्याला मिळाली असती, पण आपण थिनिंग आपला जरा कमी झाला, ते साडेचार टनापर्यंत उत्पादन ह्याला निघेल एकरात.
अच्छा अच्छा. एका एकर आहे. हां.
आणि आता ह्याला तुम्हाला सांगू का, मी ह्या प्लॉटमध्ये जसं लावलंय असं स्प्रे करण्यासाठी असं ट्रॅक्टर आणला नाही किंवा पंप घेऊन आलो नाही.
हम्म. हम्म. अच्छा.
ह्याला कुठं तुम्हाला कीड दिसते का, कुठं थ्रिप्स दिसतंय का, आळी दिसते
नाही नाही
काय आहे ते
का?
नाही काय.
ह्याला त्याची गरज पडत नाही.
लागलं काय?
हां,
ह्याला फक्त काय करावं लागतंय, आपल्याला शेणखत फक्त भरपूर लागतंय.
शेणखत.
हा, रासायनिक आम्ही ह्याला वापरतच नाही शक्यतो.
म्हणजे गुरं आहेत का शेणखताला?
आपण विकत घेतो. काय काय होतंय, शेतातल्या कामाने गुराबी लय सांभाळता येत नाही, त्याच्यामुळे
हो, तेच तेच बोललो.
आहेत बरं का, पण
मग आपण मुक्त गोट्यातले शेणखत घेतो.
आता हे किती ह्याच्यामध्ये केलंय?
हे पाऊण एकर आहे, पाऊण एकर.
काय नाही होत. पाऊण एकर मध्ये.
पाणी बिणी धरत नाही, काय नाही होत.
पेरू किती ह्याच्यात केला?
हे आपलं पेरू सगळं टोटली मिळून माझ्या हिशोबाने सात एकराच्या आसपास आहे. आता बाकीचं दुसरीकडे प्लॉट आहेत ना, जसं जसं खरेदी मिळेल असं आपण टप्प्याटप्प्यात राहणं घेतलेली.
प्लॉट वेगवेगळे आहेत असं म्हणजे एक वन
आता हे जे फळ आहे ह्याला किंमत काय येते?
हां, आता हे बिग बास्केट अमेझॉनला आमचं जाते, तर सरासरी आम्हाला दीडशे रुपये ते सव्वा दोनशेच्या आसपास बाजार मिळतात.
हां, किलो.
हां, आणि मार्केटला जर शेतकऱ्यांनी पाठवलं तर शंभर सत्तर रुपयापर्यंत, शंभर ते सत्तर ह्या हिशोबात बाजार मिळते.
हां, जसं हे असेल तसं. ये.
करतोय हे मोठी झाड झाल्या चौदा वर्षाची.
हां
तर आता एकाड एक झाड ती ती तिकडं आहे का नाही एक प्लॉट, त्या छाटणी केली पहिल्यांदा.
आत. हां हां.
आता ह्याच्यात कसं झालं माहिती का, आता शेतकऱ्यांना ह्याच्यात बागा लावल्यात लोकांनी, पण ह्यात आता छाटणीचं नियोजन आम्हाला कुठं बघता येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
रिसर्च सेंटरला गेलं तरी अजून तिथं आपल्याला अं, अशा छाटणीच्या बागा नाही त्या, किंवा ह्याच्या ड्रॉप फराट्या काढल्या पाहिजेत शासनाने ह्याच्या, कारण काय होतं ह्याच्या हाईट वाढल्याच्या नंतर अं, बराचसा प्रॉब्लेम येतो, या
काय माहिती भेटली. हम्म. हम्म. हम्म.
काढण्याला अडचण येते.
धोक्याचे लक्षण राहते ते.
हम्म.
तर ह्यातल्या थोड्या ड्रॉप व्हरायट्या काढण्यासाठी थोडे शासनाने थोडं लक्ष घातलं पाहिजे ह्यात, कारण शेतकऱ्याला एवढं चांगलं पीक आहे ही की ही तुमचं दुष्काळ पडू द्या, तुमचं गारपीट होऊ द्या, काही होऊ द्या, शेतकऱ्याला जगण्यापुरतं ही एकरात तुम्हाला काढून देणार आहे.
हम्म.
तर ह्याच्यात फक्त कसं आहे की थोड्या ड्रॉप फराटे निघल्या पाहिजेत, मजुराचा खर्च कमी होईल ड्रॉप फराट्या निघल्याच्या नंतर, औषध मारायचा आमचा खर्च कमी होईल.
हम्म.
आता जर ह्याला औषध मारायला गेलो आपण तर आमच्या अंगावर निम्म औषध पडते, ते आम्हाला धोका आहे त्याचा.
हम्म. हा, वरनं खालून आलं लक्षात.
हा.